हॅलो, नमस्कार आणि सर्वांना शुभ सकाळ. बघा, आता वाजलेले आहेत सकाळचे सहा आणि माझी आंघोळ झालेली आहे. तर आज मी हेअर वॉश केलेला आहे. आजपासून ना ओमचं कॉलेज सुरू झालेलं आहे आणि तो सकाळी सात ते सव्वा सातच्या आसपास घरातून बाहेर पडतो. तर त्याआधी मला त्याचा ब्रेकफास्ट आणि टिफिन रेडी करावा लागतो. आणि मी नेहमीच प्रयत्न करत असते की सकाळी ना आंघोळ केल्यानंतरच किचनमध्ये ब्रेकफास्ट किंवा जेवण काही असेल ते बनवायला सुरुवात करायची. ब्रेकफास्ट करून टिफिन घेऊन ओम कॉलेजला गेला आणि त्यानंतर मग मी वॉशिंग मशीनला कपडे लावले होते. खरं तर ना मला आजपासून सर्व ब्लँकेट्स, बेडशीट्स वगैरे आणि घरातील इतर कपडेसुद्धा धुवायला सुरुवात करायची होती, कारण बावीस तारखेपासून ना नवरात्र सुरू होत आहे आणि आमच्या घरीसुद्धा इथेच मी घट बसवते. त्यामुळे घरातील प्रत्येक वस्तू आणि सर्व कपडे ना स्वच्छ करून घ्यावे लागतात. पण आता पाऊसच बघा, काल रात्रीपासून इतका नॉनस्टॉप चालू आहे की बेडशीट्स आणि ब्लँकेट्सना धुतल्यानंतर कुठे वाळत टाकायचे हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. मशीनमधून तर तसे ड्राय होऊन निघतात थोडेसे, पण तरीसुद्धा जोपर्यंत कडक उन्हात कपडे वाळत नाहीत ना तोपर्यंत कुबट असा वास येतो. त्यामुळे मी आज हे सर्व कपडे धुवायचे कॅन्सल केले. पण रोजचे जे कपडे आहेत ना ते तर धुवावे लागणारच होते. तर ते धुतल्यानंतर मी अशा प्रकारे हँगरला लावून ठेवले, जेणेकरून कमी जागेमध्ये सर्व कपडे बसतील आणि जेव्हा कधी पाऊस येईल ना तेव्हा पटकन ते घरातसुद्धा नेता येतील. कारण माझ्या बाल्कनीमध्ये क्रॉस पाऊस आला की पूर्ण बाल्कनी ओली होते आणि कपडेसुद्धा ओले होतात. आता ही सर्व कामं झालेली होती. बघा, घरातली जी कामं असतात ना ती तर नेहमीच असतात, पण या धावपळीमुळे ना आपण स्वतःकडे लक्ष द्यायलाच विसरून जातो. पण आज माझ्याकडे वेळ होता तर म्हटलं चला जरा चेहऱ्याला एखादा पॅक लावूया. तर घरच्या घरीच तयार होणारा अगदी सोपा असा हा पॅक मी तयार केला. दह्यामध्ये चिमूटभर हळद टाकली आणि त्यानंतर ज्वारीचं पीठ, बेसन पीठ आणि थोडंसं मसुरीच्या डाळीचं पीठ असं एकत्रित करून चेहऱ्यावर लावून घेतलं. पंधरा मिनटासाठी हे ठेवायचं आणि मग थंड पाण्याने फेस वॉश करायचं. आपण बघा असे घरगुती उपाय जरी रेग्युलरली केले ना तरीसुद्धा स्किनमध्ये भरपूर असा फरक पडतो. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही जर काळे असाल किंवा थोडेफार सावळे असाल तर एकदम गोरे होऊन जाल. बघा, जगात अशी कोणतीही क्रीम नाही किंवा कोणताही मास्क नाही ज्यामुळे आपला रंग एकदम बदलून जाईल. ॲक्च्युली ना आपण जे स्किन केअर रुटीन करतो ना त्यामुळे आपली जी स्किन आहे ना तीच पण ती ग्लोईंग दिसते, छान क्लीन दिसते. आपली जी काळवंडलेली त्वचा असते म्हणजेच टॅन असतो ना तो निघून जातो. आणि एकदा का टॅन निघून गेला आणि स्किन ग्लो करायला लागली ना मग तुमचा कोणताही रंग असू द्या तो छानच दिसतो.
आता फेस मास्क लावून झालेला आहे, तर पंधरा मिनिटांसाठी मी चेहऱ्यावर ठेवते आणि तोपर्यंत भाजी बनवून घेतली. आज ना मी मटकीची भाजी बनवली होती. फक्त लसूण आणि जिऱ्याची फोडणी दिली, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा गुलाबी रंग होईपर्यंत परतला आणि त्यानंतर मग मटकी आणि मसाला टाकून छान शेंगदाण्याचं कूट टाकून सोपी अशी झटपट होणारी मटकीची भाजी बनवली. तोपर्यंत फेसला जो मास्क लावला होता ना तो सुद्धा सुकलेला, तर तो काढण्यासाठी मी गेले. बघा, हा फेस मास्क लावल्यानंतर फेस वॉश करताना ना आधी पूर्ण फेस आहे तो ओला करून घ्यायचा आणि त्यानंतर अगदी हलक्या हाताने आपण सर्क्युलर मोशनमध्ये दहा ते पंधरा सेकंडसाठी मसाज करायचा आणि लगेच फेस वॉश करायचा. हा फेस मास्क ना जवळजवळ सगळ्यांनाच माहीत असेल, पण तरीसुद्धा मी आज लावलेला म्हणून तुमच्यासोबत शेअर केलं. आणि तुम्हीही जर रोजच्या कामामध्ये खूप बिझी राहत असाल तर त्यातून थोडासा वेळ स्वतःसाठी नक्की काढा. चला तर आजचा व्लॉग मी इथे संपवते. Bye bye.